नऊ सोळा झालेले आहेत. अजून सुद्धा मार्केट लागलेलं आहे.
नऊ सोळाला आहे. मार्केट बघू शकता.
नमस्कार मंडळी, मागच्या तुळशीबागच्या व्हिडिओला एक लाख व्ह्यू आले, त्याबद्दल तुमचे आभार. तर पुन्हा मी एकदा तुळशीबागचे रात्रीचे मार्केट अजून छान पद्धतीने एक्सप्लोर करण्यासाठी आले आहे. तर तुम्ही माझा हा व्लॉग कुठेही न स्किप करता बघा.
दोनशे आणि शंभर. ही दोनशे वाली आहे ना? आणि तिकडे शंभरच्या आहेत.
बघा ना साडी बघा,
ही पण दोनशेला आहे. सगळा फ्रेश पीस आहे ना हा? फ्रेश पीस असतात ना?
फ्रेश पीस है तभी तो ऑन the spot open करके दिखाया ना बॉस. ये तो अंधेरे में भी नहीं दिखाऊंगा, साड़ी में फॉल्ट रहेगा. ही शंभर वाली भाऊ, कुठली पण घ्या.
ही पण दोनशे वाली आहे.
नाही नाही, ब्लाउज पीस नाही, साडी भरपूर है. जो है ऑन क्या बोलते हैं ना, ऑन ऑन कैमरा.
हे शंभर वाली ना?
शंभर वाली. हा, ती
बघा, कापड पण चांगलं आहे, मऊ कापड आहे.
अरे वा,
लांबीला बघा, घ्या पुढे. शंभर रुपयाला साडी.
शंभर रुपये साडी.
लाईक करो, कमेंट करो, सगळं.
<laughs>
नाही,
ही पण शंभरला आहे.
अरे ना रे, शंभर रुपये.
ती पण शंभरला आहे वर्कवाली.
कलर भी अच्छा है, डिजाइन भी अच्छा है.
सांग.
शंभर रुपयाला साडी.
Thank you. एकशे साठ रुपये. बघा रेट पण इथे.
हे बघ, हे आणि सोबत
थांब थांब, इथे पण आहे. हे एक फरवालं आणि खाली स्कर्ट पण. हे दाखव. हो, हे दाखव. पकड असा. एकशे साठ रुपयामध्ये हे सगळं
ते दाखव.
फिक्स रेट. प्लाझो आणि विथ टॉप एकशे साठ रुपये. खूप पॅटर्न आहेत, खूप पॅटर्न आहेत.
खूप पॅटर्न आहे, बघाल तेवढे पॅटर्न आहे. हा पूर्ण वन पीस टाईप मध्ये
एकशे साठ रुपये,
मुलाचा शर्ट, त्याच्यावर जॅकेट आणि पॅन्ट, सगळं फर विथ फर.
एकशे साठ रुपये सगळं.
तर चला मी तुम्हाला आता ब्लाऊजच्या व्हरायटी दाखवते. खूप छान असे इथं ब्लाऊजचे पॅटर्न आहेत आणि हे पाचशे रुपयामध्ये दोन आहेत.
कोणताही ब्लाऊज अडी घ्या, अडीचशे रुपयाला आहे. बघा, हे वर्क केलेले हँड पूर्ण भरलेला ब्लाऊज सुद्धा अडीचशे रुपयाला आहे आणि कापड क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. ब्लाऊजची शिलाई पण येत नाही तेवढ्या याच्यामध्ये तुम्हाला अख्खा रेडीमेड पूर्ण वर्क असलेला ब्लाऊज भेटतोय फक्त अडीचशे रुपये. सर्व व्हरायटी आणि सर्व कलरमध्ये इथे ब्लाऊज अवेलेबल आहेत. कुर्ती बघा, तीनशे रुपयात दोन.
तीनशेला जोडी नाही, एकशे पन्नास रुपये.
खूप छान अशा कॉटनच्या आणि वर्कवाल्या कुर्त्या दीडशे दीडशे रुपयाला आहेत.
तो विचार कितीला आहे? तीनशेला दोन, एकशे पन्नासलाच आहे.
कॉटनचे. तर चला मी तुम्हाला गाऊन दाखवते.
चल बरं आहे.
तीनशे रुपयामध्ये दोन गाऊन आहेत आणि क्वालिटी सुद्धा खूप भारी आहे विथ पॉकेट.
पॉकेट वगैरे पण येते पण दाखव.
कॉटनमध्ये आणि भरपूर व्हरायटी आहेत गाऊनमध्ये, कलर पण भरपूर आहेत. तुम्ही बघू शकता दीडशे रुपयात फक्त आणि फक्त दीडशे रुपयात हे गाऊन आहे, ज्याची मार्केट प्राइस साडेतीनशे ते पाचशे रुपये आहे. तुळशीबागमधील काका हलवाई आहे, त्याच्याबरोबर समोरच हा स्टॉल लागतो. बघा, इथे काका हलवाई आहे आणि इथे हा गाऊनचा स्टॉल लागतो.
टॉप तीनशेला दोन आहेत. छान आहे रे भाई. तीनशेला दोन म्हणजे एकशे पन्नास रुपये.
खूप छान असे शॉर्ट टॉप दीडशेला आहेत. त्याच्या बाजूलाच हे पॅन्टचं आहे, जिथे मुलींच्या खूप छान अशा पॅन्ट दोनशे दोनशे रुपयाला आहेत विथ स्ट्रेचेबल, खूप भारी.
हे कितीला सांगितलंय?
दोनशे रुपयामध्ये सिंगल पॅन्ट. कुर्ती तीनशे रुपयामध्ये दोन आहेत. प्रत्येक साईज आणि कलरमध्ये इथे तीनशे रुपयाला दोन कुर्ती आहे. सिंगल दीडशे रुपयाला कुर्ती आहेत. वर्कवाल्या सुद्धा कुर्ती दीडशे रुपयालाच आहे. बाजूलाच एकदम लहान वर्षाच्या मुलांचे हे टी शर्ट आहेत, ते पण फक्त शंभर रुपयामध्ये चार.
हे किती वाले दादा? शंभरला चार.
इतकं स्वस्त तुम्हाला कुठंच भेटणार नाही, शंभर रुपयामध्ये चार. त्याचबरोबर या पॅन्ट सुद्धा शंभर रुपयामध्ये चार आहेत.
हे बघ
एकदम छोटी साईज घेतली तर कधी कधी शंभर रुपयामध्ये पाच सुद्धा देतात.
पंचवीस रुपये ना? पंचवीस.
कोणतीही पर्स घ्या, दीडशे रुपयामध्ये दोन आहेत. बघा यांच्या क्वालिटी खूप छान आहे. दीडशे रुपयाला दोन, फक्त पंच्याहत्तर रुपये. या हँडबॅगमध्ये किंवा आणि पर्समध्ये कोणतीही घ्या, तुम्हाला दीडशे रुपयाला दोन आहेत. क्वालिटी पण छान आहे आणि डिझाईन सर्व डिझाईनमध्ये अवेलेबल आहेत.
हे पण एकशे पन्नास रुपयात दोन, पंच्याहत्तर रुपये फक्त.
एवढे स्वस्त तुम्हाला कुठेच भेटणार नाही.
हे पण छान आहे, एकशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपयाला पडते फक्त, एकशे पन्नासला दोन आहेत.
घरी वापरण्यासारख्या प्लाझो पॅन्ट दीडशे रुपयाला. बघा, कॉटनच्या आणि अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असलेल्या या दीडशे रुपयाला, तीनशे रुपयामध्ये दोन आहेत.
एकशे पन्नास सिंगल एकशे पन्नास ना?
त्याचबरोबर ही सिगार पॅन्ट सुद्धा बाहेर जी तुम्हाला साडेतीनशे रुपयाला भेटते ती सुद्धा येथे दीडशे रुपयाला आहे.
हे पण एकशे पन्नास.
इथे कुर्ती आणि पॅन्ट यांचा सेट साडेतीनशे रुपयाला आहे.
तीनशेमध्ये काय काय
बघा किती भारी क्वालिटी आहे.
कुर्ती, पॅन्ट आणि अजून काय? दुपट्टा नाही ना? हा,
खूप व्हरायटी आणि कलरमध्ये इथे सेट टाकलेले होते. मी तुम्हाला काय काय मोजके सेट तुम्हाला दाखवते. हा सुद्धा शॉर्ट टॉप आणि पॅन्टवाला सुद्धा सेट साडेतीनशे रुपयाला आहे.
गर्दी आहे नको इकडं.
चलो वो चाहिए तो रख लो अपने हाथ में, ये लो, वो भी अच्छी चीज है।
किती दादा? शंभर रुपयात.
छान अशा आणि डिझाईनच्या चप्पल तुम्हाला इथे शंभर शंभर रुपयाला भेटतील.
शंभर रुपये फक्त.
ड्रेस आणि साडीवरती कुर्तीवरती मॅचिंग करण्यासाठी इथं शंभर शंभर रुपयाला खूप छान अशा चप्पल होत्या. तर चला आता आपण आतून तुळशीबाग बघूयात. आज जे मार्केट लागतं ते मी तुम्हाला आता दाखवते.
शं
शंभर रुपयाला छान आहे.
किती? शंभर रुपये. क्वालिटी बघ केवढी छान आहे. बघ किती पॅड पॅटर्न.
दोनशे रुपयाला टी शर्ट लागलं.
पाचशेला दोन. स्ट्रेच आहे का बघ बरं. स्ट्रेचेबल.
पेन्सिल पेन्सिल
पाचशेला दोन, दोनशे पन्नास रुपये फक्त जीन्स. तीन बटनावाली दोनशे पन्नास रुपये फक्त.
हाय वेस्ट
हे कितने वाला आहे? हे किती वाले? पन्नास. पन्नास रुपयामध्ये फक्त. हो, हा एकशे वीस रुपयाला आहे, पण खूप छान आहे.
एकशे वीस. हा पूर्ण सेट आहे.
होय, पन्नास रुपये फक्त. पन्नास रुपये प्राईस पण दिली, पन्नास रुपये. हा पण शंभर रुपयामध्ये फक्त. प्राईस पण दिली त्यांनी. हा पण शंभर रुपयाला आहे.
दीडशे वाले आणि वरचे कुठले पण दोन दीडशेला आहे.
कुठला पण घ्या, दीडशे.
हे बघ.
भरपूर मोठे रे.
हे बघा.
एवढा हात बसतोय. एकशे
पण दीडशेला आहे.
हा पण दीडशेला आहे.
तुम्हाला अशा स्वस्तामध्ये वस्तू खरेदी करायच्या असतील तर तुम्ही रात्री सात नंतर ते दहा, रात्री दहाच्या आतमध्ये या मार्केटला व्हिजिट करा. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुळशीबागमध्ये या शॉपमध्ये कुर्ती दोनशे रुपयाला आहेत. बघा, सगळ्या प्रकारच्या व्हरायटीमधल्या कुर्ती दोनशे दोनशे रुपयाला आहेत. असेच नवीन स्वस्तातले मार्केट बघण्यासाठी माझ्या चॅनेलला कनेक्ट राहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ माझा शेअर करा. माझे असेच मार्केटचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला आवर्जून सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
गाड़ी की चाबी.